नगरपालिकेची रणधुमाळी सध्या सुरू आहे आणि अशातच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे वार्ड क्रमांक 17चे उमेदवार आज आपल्या सोबत आहेत. शेख निसार, शेख नसीर आपल्यासोबत आहेत.
शेख नसीर.
तर आपण या ठिकाणी पहिल्यांदाच या नगरपालिका निवडणुकीला सामोरं जात आहेत. वार्ड क्रमांक 17चे आपण उमेदवार आहेत, काय सांगाल?
हो, आता पहिल्यांदा जे आहे माझी आता निवडणूक आहे, पहिली आहे. आत्तापर्यंत आपण कधी निवडणूक लढली नाही. आपल्याला लढायचं कशासाठी आहे ते बी जनतासाठी. आमचे वार्ड क्रमांक 17मध्ये भरपूर कामं आहे असे ते झाले नाही आत्तापर्यंत. आम्ही स्वतः ते आमचे जे आहे मोठे मोठे तर असं ते आमचे कोणाचे बी गेल्यात तर त्यांच्याकडे आम्ही घेऊन गेलो, असं असं काम आहे लोकाचे, तर पाणी घुसला घरात लोकाचे, असं असं प्रॉब्लेम आहे. हो करूत, फक्त काय होतं म्हणणं, फक्त करूत. आश्वासन आम्हाला भरपूर भेटलेलं आहे इथं. काम झाले नाही आमचे. आम्हाला आश्वासन असं भेटला की तुमचं काम 100% करून देतो म्हणून. आता आमचे वरचे जे गली आहे, वरचे गल्ली आमची, तिथं लोकाला परेशानी उन्हाळ्यात एवढी होती पाण्यासाठी. आता लोक 10 वेळेस म्हणले की इथं आम्हाला बोर मारून द्या, आमच्या गलीत पाणी नाही, आम्हाला लई त्रास होते. खालच्या गल्यात पाणी येते, वरी पाणी नसते आमच्या टाकीच्या वरचं बी. आमचे मागं टाके आहे मोठे, ते आमच्याला आत्तापर्यंत 8-8 दिवसाला 10-10 दिवसाला आम्हाला नळ येते तर पाणीचा, आमचे स्वतःकडे त्या टाक्या असून. पर आम्ही ते मानले आता लोकापाशी की बाबा असं असं विचारले आम्ही, तुम्ही सांगा, हो सांगतो करतो. आता बोरं आता वरचे आपल्याला कमीत कमी 15 बोरं लागते आता वरी. उन्हाळ्यात लोकाला लई परेशानी होती पाणीसाठी. आणि नाल्यासुद्धा मागं इथे रोडाचं कामं बाकी आहे. पाऊस आला की लोकाला गाड्या बाहेर लावून त्यांच्या घरात तर नाही दुसऱ्याच्या घरात झोपावं लागते, घरात सगळं पाणी जाते. आता मागं नाळा आहे, 10 वेळेस आम्ही तिथं व्हिडिओ टाकला होता तिथं की हे यांचा काहीतरी करा म्हणून, आश्वासन भेटला. मग त्याच्यासाठी आम्ही काय केलं, आता स्वतः उभं राहिलो आम्ही. ते शेख सद्दाम म्हणून आहे आमचा साथीदार आणि मी शेख निसार म्हणून, ते बी 17 नंबर वार्ड म्हणून 17मध्ये मी ओपनमध्ये पुरुष आहे. आमचे जे सद्दाम भाई आहे ते सुरैया सद्दाम शेख, ते बो ओ एमध्ये आहे आणि मी बोमध्ये आहे. तर आमचं हे म्हणणं आहे, जर आम्ही आमच्या लोकांना जर आम्हाला हे निवडून दिले तर आम्ही भरपूर लोकाचे कामं करणार आहे. कसं म्हणून आम्ही लोकाचे माणूस, आम्ही स्वतःला सांगितलेले ना असं असं कामं बाकी आहे म्हणून. आम्हाला माहिती आहे, आम्हाला सांगायची लोकांची कोणाची गरज नाही की हे काम करायचं आहे म्हणून. का की आम्ही सगळे चौकून फिरतो. मी राहणारा इतरचाच, हे माझं स्वतःचा वाड आहे. मी भरपूर नेतापाशी गेलो, हे आमचा काम असं असं आहे करा दादा. दादा मला निवंती 10 वेळेस केली आम्ही त्यांना की आमचं काम करा, हो करतो, फक्त कसं 100% झाला तुमचा काम. आत्तापर्यंत काहीच झाला नाही. कमीत कमी नाही नाही म्हणले तरी इथं आमचे 25 वर्ष झाले आमचे वार्ड क्रमांक तुम्ही मागवलं फक्त लोकांची परेशानी तुम्ही एकदा विचारा की तिकडे का आहे तुमचा हे परेशान म्हणून.
या ठिकाणी आतापर्यंत तुम्ही वेगवेगळ्या पक्षामध्ये काम केलेलं आहे, तर जी सामाजिक जे सलोखा आहे किंवा समाजाचं जे तुम्ही काम आतापर्यंत केलेलं आहे, तर समाजाचे प्रश्न तुम्ही आतापर्यंत उचलून धरलेले आहेत, समाजाच्या प्रश्नासाठी काम केलेलं आहे.
हो, काम केलेलं आहे. हो,
तर सध्या या ठिकाणी आतापर्यंत कोणत्या कोणत्या समस्या आपण लोकांच्या एका ठिकाणी सोडवलेल्या आहेत?
आपण सगळ्या कामासाठी गेलेले आहे, पण जे आम्ही नाही सगळे माणसं गेलेले, ते काम आमचं काहीच झालं नाही. फक्त आश्वासन भेटला, झाला नाही काम. आणि ते दुसरं आणि करू दिले नाही. आपण स्वतः म्हणले, आपण गेले नगरपालिकात की असं असं आहे आमचं काम, तर आपल्याकडे पावर नव्हतं ना. कसं आहे माहिती आहे, आपण साधारण नागरिक आहे आपण, साधारण. आमच्याकडे काय आहे आत्ता नगरपालिकात जर आम्ही आले निवडून तर आम्ही लोकांचे भरपूर कामं करणार आहे. का की आम्ही आता टाकलेलं आहे बजरंग बाप्पाला, सगळे विडो बिडो सगळे टाकलेले मागले ते रोडाचे येऊन. का की लोकाला लई परेशानी होती. लोक आमच्याकडे आले ना, तुम्ही युवा आहे, तुम्ही सांगताय चला बरं जाऊन येऊ, आम्ही जाऊन आले 10 वेळेस. जेवढे लोक आहे नाहीत आपले, जेवढे नेता लोक आहे सगळीकडे चौकडे आम्ही चक्रा मारून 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 थकले. आता स्वतः आम्ही उभं राहिले. आता
बरं, तुम्ही या ठिकाणी उभा राहिलेले आहात, वार्ड क्रमांक 17चे उमेदवार आहेत, पण सर्वसामान्य जनता तुम्हाला साथ देईल का?
साथ दिन आहे. आता तुम्हाला 100% आम्हाला आमच्यासोबत आमची जेवढी गल्ली आहे, आमची जनता आहे इकडची, वार्ड क्रमांक 17ची जे आमचे सगळे माणसं आहे आणि जेवढे बी आमचे तुम्हाला सांगालो 100% आम्हाला गॅरंटी द्यायली की तुम्ही घरी जाऊन झोपा, तुम्ही आमच्या घरी येऊ नका असं म्हणाले आम्हाला. तुम्ही 100% आम्हाला तुम्हाला निवडून देताय म्हणले, आम्हाला प्रचार बी करू नका म्हणाले सगळे.
एवढी खात्री देत आहेत?
एवढे खात्री आम्हाला. आता मी सगळं आमचं रात्रभर आमचं चालूच आहे आमचा प्रचार. प्रचार म्हणले तर जे माणूस भेटला त्याला सांगाले आम्हाला, माणसं असे असे भेटले आम्हाला, ते म्हणले तुम्ही टेन्शन काहीच घेऊ नका, तुम्ही फक्त घरी तुम्ही 9 वाजता बी जर घरी जाऊन झोपले तुम्ही, तुमचा काम आमच्या मनात आहे, आम्हाला तुम्हाला निवडून आणून द्यायचं आहे, तुम्ही येऊ बी नका, तुम्ही चकरा मारू बी नका आमच्याकडं. आमचे जनताचं एवढं म्हणणं आहे आम्हाला.
कॅमेरामन दत्तासह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.